हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्वजण कसे आहात? मी ठीक आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण तुमच्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर चला, संक्रांतीच्या तयारी माझ्या घरी सुरू आहे. खरं तर हा व्हिडिओ जोपर्यंत येईल तोपर्यंत मकरसंक्रांती होऊनही गेलेली असेल. तर मी संक्रांतीची तयारी वगैरे करत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तो आहे भोगीच्या दिवशीचा. तर भोगीची भाजी वगैरे हा व्हिडिओ तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेला आहे. तर त्या दिवशी दुपारनंतर ना मी हे जे संक्रांतीसाठी सुगडे वगैरे आणलेले होते ना, तर ते स्वच्छ धुवून वगैरे ठेवत आहे. कारण ज्या दिवशी आपल्याला ह्याची पूजा वगैरे करायची संक्रांतीच्या दिवशी, तर त्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे भरपूर काही काम असतं. त्यामुळे आदल्या दिवशीची सर्व तयारी मी करून ठेवलेली आहे. त्यानंतर संक्रांतीच्या दिवशी मला जी साडी नेसायची आहे तर त्याचा फॉल लावायचा बाकी होता. तर इथे मी साडीचा फॉल पण लावून तयार केलेला आहे. मी साडीचा फॉल घरच्या घरीच लावते, ब्लाऊज पण माझे घरच्या घरीच तयार करते शिवून. पण आता खूप दिवसापासून ना मी साडीला फॉल वगैरे लावलेला नाही, त्यामुळे ना आज मला थोडंसं अवघड गेलं. जवळपास मी 3 वर्षापासून जेवढ्या साड्या वगैरे काही घेतलेल्या आहेत ना, त्यातल्या एकाही साडीला फॉल वगैरे लावलाच नाही. तर माझ्याकडं खूप साऱ्या साड्या अशा पडून आहेत ज्याला फॉलच नाही आणि जवळपास आता मी 3 ते 3.5 वर्षानंतर हा साडीला फॉल लावायला घेतलेला आहे. तर फॉल वगैरे लावून झाला. त्यानंतर आता हा जो दिवस उजाडलेला आहे तो आहे आपला संक्रांतीच्या दिवशीचा दिवस, ज्या दिवशी वार होता मंगळवार. तर बऱ्यापैकी संक्रांतीची तयारी मी सकाळपासूनच सुरुवात केलेली होती. तर माझी पूजा वगैरे आवरलेली आहे तुळशीची आणि दरवाजाच्या बाहेर जी रांगोळी होती ती मी कालच काढलेली, तर छान होती, त्यामुळे पुसली वगैरे नाही, फक्त दिवा वगैरे लावून घेतला आहे. आणि त्यानंतर आता हा जो टायमिंग आहे ना, बरोबर 7, 7:15 वाजलेले होते. तर आता येथे मी किचन काउंटर वगैरे सर्व काही स्वच्छ आणि क्लीन करून घेतलं आहे. मुलांना आज शाळेला सुट्टी होती, पण ट्युशनला काही सुट्टी नव्हती, त्यामुळे त्यांच्यासाठी नाश्ता पण बनवायचा होता. आणि माझं तर आता जोपर्यंत आपण मंदिरामध्ये जाऊन ओवसून येत नाही किंवा पूजा वगैरे करून येत नाही तोपर्यंत जेवायचं नसतं, उपवास ठेवायचा असतो. काही काही बायका आज दिवसभरही उपवास वगैरे ठेवतात, काही बायका मंदिरामध्ये वौसून आल्यानंतर उपवास सोडतात. तर मी दरवर्षीप्रमाणेच मंदिरामध्ये पूजा वगैरे करून आले की दुपारी उपवास सोडते. तर खिचडी वगैरे मी काही बनवत नाही. तर आता म्हटलं चला, सणासुदीचे दिवस आहेत, तर सर्वात अगोदर छान अशी गॅसची पूजा वगैरे करून घेऊया.
माऊला पण आज ट्युशन होती, पण ती काय आज ट्युशनला नाही गेली, तिने सुट्टी घेतलेली आहे. तर मी स्वयंपाकाला सुरुवात करत आहे. तर चणा डाळ जी आहे ना पुरणपोळी बनवण्यासाठी, तर ती अगोदर कोमट पाण्यामध्ये मी अर्धा तास भिजवून ठेवली होती. तर आता ते पाणी मी काढून टाकलं, त्यामध्ये दुसरं पाणी टाकलं, थोडंसं अगदी चिमूटभर मीठ, हळद आणि थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि गरजेनुसार टाकलेलं आहे पाणी. तर असं आता कुकरला झाकण लावून मी 4-5 शिट्ट्या होण्यासाठी ठेवून देते. आणि तोपर्यंत दुसऱ्या बाजूला इथे मी मुलांसाठी ना उपमा बनवून घेतलेला आहे. माझा तर उपवास आहे, पण त्यांना आहे ट्युशन, राजवीरला आहे 8:30लाच ट्युशन होती, ह्यांना पण जायचं आहे कामावरती. तर मग त्यांच्यासाठी ना मी इथे उपमा वगैरे बनवून घेतला आहे. तोपर्यंत आपल्या डाळीच्या शिट्ट्या पण झालेल्या होत्या, मध्ये दूध वगैरे पण गरम करून ठेवले मी मुलांना देण्यासाठी. तर आता लगेच पहा मी जे गुळवणी असतं ना गुळाचं ते पण बनवत आहे. त्यासाठी मी थोड्याशा पाण्यामध्ये ना गूळ, थोडीशी वेलची पावडर आणि थोडी चहापत्ती टाकली, त्यामुळे गुळवण्याला कलर वगैरे छान येतो म्हणून. तर गूळ चॉकलेटी रंगाचा असेल तर चहापत्ती टाकायची गरज नाही पडत. तर आता गुळवणी पण बनत आहे, याला फक्त उकळून घ्यायचं म्हणजे गुळवणी बनवून तयार होतं, जास्त काही करायची गरज लागत नाही. तर बऱ्याच भागामध्ये पोळीसोबत खाण्यासाठी गुळवणी बनवतात, बऱ्याच भागामध्ये गुळवणी वगैरे अजिबात बनवलं जात नाही. पोळी जी आहे ना ती आमटीसोबतच खाल्ली जाते. तर आता पहा मी डाळ ओतून घेतली होती, त्यातलं जे येळवणी आहे किंवा कट आहे तो मी साईडला केलता आमटी वगैरे बनवण्यासाठी. आणि तोपर्यंत ना भजी बनवण्याचं जे पीठ आहे ना ते पण मी तयार करून ठेवलेलं आहे. आमटीचा मसाला रेडी करून घेतलेला आहे. तर लगेच पहा मी येळवणी वगैरे त्यामध्ये टाकून आमटी पण झटपट बनवून घेतली. सर्व स्वयंपाक मी पटपट बनवला होता आज, कारण जायची घाई गडबड पण असते, सर्व आवरायचं पण असतं, मुलांना पाहत पाहत कामं करायचे म्हटले का उशीर पण होऊन जातो. त्यामुळे मी प्रत्येक गोष्टीची रेसिपी जी आहे ना थोडक्यात तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे, अगदी डिटेलमध्ये नाही शेअर केलं. भरपूर व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत ऑलरेडी, ज्यामध्ये माझा पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे मी कशा पद्धतीने बनवते ते मी शेअर केलेला आहे. त्यामुळे आज थोडक्यातच शेअर केले. तर पहा आमटी पण बनवून झाली. त्यानंतर थोडेसे पापड, कलरफुल पोंगे, कुरडया सर्व काही तळून घेतले. सर्वात शेवटी ना इथे मी आता भजी पण बनवायला घेतलीत. आणि दुसऱ्या बाजूला गूळ ॲड करून जी डाळ आपण काढून ठेवली होती ना पुरणपोळीची, ती पण छान अशी कढईमध्ये परतून घेतली. बरेच लोक डायरेक्ट हटवून घेतात असं मिक्स करून स्मॅशरने. तर स्वयंपाक बनवून पूर्ण तयार झालेला आहे, फक्त पोळ्या बनवायच्या बाकी आहेत. भांडी पडलेली तर ती सर्व मी घासून यामध्ये ठेवून दिलीत. किचन काउंटर क्लीन करून घेतला आहे आणि पोळ्या बनवण्यासाठी ना पीठ मळलं आहे.
त्यानंतर इथे पुरण पण मी परतून घेतलं होतं, तर बारीक करून ठेवलं आहे. आणि ह्यामध्ये तर पापड वगैरे भजी फ्राय केले ते तेल आहे. यामध्ये आहे गुळवणी, यामध्ये मी आता पोळ्या बनवल्या त्याच्यामध्ये ठेवेल. त्यानंतर इथे आहे आमटी <laughs> आणि ही आहे आमची माऊ, आज ट्युशनला नाही गेली माऊ, हो ना माऊ? यामध्ये आहे भात, यामध्ये कलरफुल पोंगे, यामध्ये आहे कुरडई, यामध्ये आहे पापड आणि या डब्यामध्ये आहेत भजी. तर सर्व स्वयंपाक बनवून झालेला आहे रेडी, फक्त पोळ्या बनवायच्या बाकी आहेत. तर आता मला कपडे धुवायचे बाकी आहेत अजून. मी फटाफट कपडे वगैरे धुवून घेते आणि ववसा वगैरे पण मी बनवून ठेवलं आहे बऱ्यापैकी. त्यानंतर बाकीचं सर्व काम आवरायचं आहे. तर आता टायमिंग झालेला आहे 11 वाजलेत बरोबर, हो की नाही? 12 वाजेपर्यंत सगळं डन करून आपल्याला रेडी व्हायचं आहे, है ना? आहे रेडी. ऑर्गेन्झा पॅटर्नची साडी घातलेली आहे मी आणि मोरपंखी कलर आहे या साडीचा. तर आता स्वयंपाक तर सर्व आवरला आहे माझा, फक्त देवाला नैवेद्य बनवायचे, तर मी पटकन नैवेद्य बनवते. आणि व्यवसायाला जाण्यासाठी जे काही साहित्य लागते सर्व तयार करून ठेवले मी. तर बस आता एका ताटात भरते आणि खणं वगैरे पूजा करते, नैवेद्य दाखवते, देव्हाऱ्यामध्ये देवांची पूजा वगैरे करते आणि त्यानंतर आपल्याला जायचं आहे मंदिरात. तर आता मी पटपट पुरणपोळी बनवून घेते आणि त्यानंतर तुम्हाला भेटते. नैवेद्य बनवण्यासाठी मी सुरुवात केलेली आहे. एक मोठा नैवेद्य खणाला दाखवण्यासाठी आणि थोडेसे बारीक साईजचे नैवेद्य मंदिरामध्ये देवांना दाखवण्यासाठी असे मी तयार करत आहे. तर सर्वात अगोदर पहा मी मोठ्या साईजचा नैवेद्य बनवून घेतलेला आहे छान असा. त्यानंतर छोटे छोटेसे उंडे बनवले होते, त्यामध्ये पुरण भरून ते पण छान असं तूप लावून भाजून घ्यायला ठेवलेत. आता मुंबई साईडच्या भागांमध्ये ना पुरणपोळी बनवताना पिठामध्ये हळद वगैरे टाकली जाते, त्यामुळे पोळ्यांना छान असा पिवळसर कलर येतो. मी पण आज विचार केला होता की पीठ मळताना त्यामध्ये हळद वगैरे टाकूया, पण मी टाकायची विसरले. तर सुरुवातीला डाळीमध्ये मी टाकली होती थोडीशी हळद, त्यामुळे पुरण तर चांगलं पिवळं झालं, पण कणिक मळून घेताना त्यामध्ये टाकायला विसरले. तर काही हरकत नाही, तर तरी पण छान कलर आलेला आहे आपल्या पुरणपोळीचा. तर पहा एक मोठा नैवेद्य मी खणाचा बनवून घेतला, त्यानंतर छोटे छोटे पण देवासाठी बनवले आणि म्हटलं आता चला सुरुवात केलेलीच आहे तर आपल्यासाठी पण पुरणपोळी लगेच बनवून ठेवूया, कारण मंदिरामध्ये जाऊन आलं की मग कंटाळा येतो. तर खूप वेळ भाजते भाजते पण पोळी काय भाजायला तयार नाही, म्हणून मी खाली चेक केलं तर गॅसच संपलेला होता. ऐन संक्रांतीच्या दिवशी मध्येच गॅस संपला, तर माझी पहिली पोळी बनवलेली ती पण नाही भाजली. त्यामुळे देवाचे जे नैवेद्य बनवून तयार झाले होते, तर म्हटलं चला अगोदर देवाला नैवेद्य दाखवून घेऊया, कारण आता सिलेंडर शिल्लकच नव्हता माझ्याकडे. त्यानंतर जाऊन हे घेऊन आले होते. तर आता पहा एक जे आपल्याला खाण्यासाठी नैवेद्याचं ताट बनवायचं आहे तर ते एक सेपरेट मी मोठं बनवलं आहे आणि बाकीचे काही जे छोटे छोटे नैवेद्य होते देवाऱ्यासमोर ठेवण्यासाठी तर ते सर्व एकाच प्लेटीमध्ये भरलेले आहेत.
आणि त्यानंतर पहा, इथे मी लगेच जो ववसा आहे ना, तर तो पण लगेच बनवून घेत आहे. आता यामध्ये पण खूप सारं साहित्य असतं पहा, तर माझ्याकडे थोडंच आहे. मी यामध्ये हरभरे, वालाच्या शेंगा, गाजर, ऊस आणि पेरू हे साहित्य घेतलेलं होतं. आता गावाकडे तर अजून गव्हाच्या ओंब्यासोबतच ज्वारीचे कणसं वगैरे, भुईमुगाच्या शेंगा हे पण असतं. तर आता ते नव्हतं शिल्लक, तर जेवढं आहे तेवढंच मी घेतलं आहे आणि छान असं ताट वगैरे तयार करून झालेलं आहे. त्यानंतर पहा, तुळशीच्या जवळ मी खणाची पूजा वगैरे करते. तर एक खण तुळशीचा आणि एक माझा अशा पद्धतीने बनवला जातो. तर पाटावरती एक कपडा वगैरे स्वच्छ अंथरून घ्यायचा, त्यावरती खण ठेवायचे. कालच धुवून वगैरे ठेवलेले होते, जसं की तुम्ही सुरुवातीला पाहिलं असेल. त्यानंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि एक वाटी त्यावरती ठेवायची, त्यामध्ये मी तिळाचा लाडू ठेवलेले आहे. त्यानंतर पहा, दिवा वगैरे लावला, अगरबत्ती लावली आणि नैवेद्याचं ताट मी ऑलरेडी बनवून ठेवलं होतं, तर लगेच नैवेद्य पण दाखवून घेतला आहे. माऊ पण माझ्याबरोबरच तयार झालेली होती. तर तुळशीची पूजा वगैरे सर्व झालं, खणपूजा झाली. त्यानंतर पहा, मी इथे देवाला पण नैवेद्य दाखवून घेतला. सुरुवातीला गणपती बाप्पांना दाखवला आणि त्यानंतर तुळशीचं पान ठेवून बाकीच्या देवांना दाखवून घेतलेलं आहे, कारण गणपती बाप्पांना तुळस चालत नाही. त्यानंतर हळदी कुंकू वगैरे लावून आता मंदिरामध्ये जे काही देव आहेत ना, त्यांना पण ओवसून घेणार आहे. त्यानंतर घरामध्ये सर्व देवाची पूजा वगैरे झालं की मग आपल्याला सूर्याला ओवसायचं असतं. तर आता बिल्डिंगच्या खाली गेलं का मग तिथून सूर्य वगैरे छान असं दिसतं. तर मग तिथं पण मी पूजा वगैरे करून घेतली. आणि चला मग हे सर्व आवरल्यानंतर जाण्याच्या अगोदर आपल्याला जो खण पूजा आपण केलेली असते ना, त्यातला एक उचलून ताटामध्ये ठेवायचा आणि मग बाकीचे झाकून ठेवायचे असतात. चला तर मग आता मी निघालेले आहे मंदिरामध्ये जाण्यासाठी. की आमची माऊ माऊ गेली बाहेर, जाऊन थांबली माऊ.
संक्रांती झाल्यानंतर संक्रांतीचं हळदी कुंकू खूप ठिकाणी केलं जातं, पण इथे पालघर साईडला संक्रांतीचं हळदी कुंकू केलं जात नाही. जे मार्गशीर्षमध्ये आपण हळदी कुंकू वगैरे करतोत ना, तर तेवढंच इथे केलं जातं. आणि मार्गशीर्षमध्ये गावाकडे शक्यतो हळदी कुंकू कमी केलं जातं. तर मी काय करते मग इथं जेव्हा बायका मार्गशीर्षाचं हळदी कुंकू करतात तेव्हा करते आणि संक्रांतीचं हळदी कुंकू इथं केलं जात नाही. त्यामुळे मी मंदिरात येतानाच हळदी कुंकासाठी बायकांना देण्यासाठी टिकल्याचे पॉकेट्स वगैरे घेऊन आले होते. तर मग इथेच मी मंदिरामध्येच हळदी कुंकू पण माझं करून घेतलेलं आहे. वाण जे आहे ना तर तो देऊन घेतलेला आहे, म्हणजे मला सेपरेट आता हळदी कुंकू करत बसायची गरज नाही. आणि इथं खूप साऱ्या बायका असतात, खूप साऱ्या जणींना आपण हळदी कुंकू लावून पूजा वगैरे पण होते छान पद्धतीने. आणि जेवढा हवा आहे आपल्याला तेवढा वाण पण वाटता येतो. तर चला, राम मंदिरामध्ये हळदी कुंकू वगैरे झालं, छान अशी पूजा झाली. त्यानंतर इथे विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये येऊन पण छान असं हळदी कुंकू वगैरे सर्व करून घेतलं. आणि त्यानंतर आलेली आहे घरी. तर यांनी सिलेंडर वगैरे आणून जोडलेला होता. त्यानंतर पहा मी छान अशा पुरणपोळ्या पण बनवल्या तूप लावून गरमागरम. आणि खूप भूक लागलेली होती. घरी येऊपर्यंत जवळपास 2:30 वाजलेले होते. तर मग आता सर्व पोळीचा स्वयंपाक माझा आवरून झाला. त्यानंतर आम्ही सर्वजण इथे जेवायला पण बसलेलो आहोत आणि ही आहे आजची थाळी. तर संक्रांतीचा हळदी कुंकू, ववसा पूजन वगैरे सर्व काही माझं छान पद्धतीने झालेलं आहे. घरी येता येता जवळपास आम्हाला 2:30 2:45 झालेले होते. तर खूप भूक लागलेली होती. तर त्यानंतर मी माझा उपवास पण सोडला. तर चला, तुम्ही तुमच्या घरी संक्रांती कशा पद्धतीने सेलिब्रेट केली ते मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.